हॅलो, तर खूप दिवसानंतर आपण आलोय आपल्या गार्डनमध्ये. पाऊस पडून गेलेला आहे. जवळपास दीड दोन महिन्यापासून व्हिडिओ बनवली नव्हती. तर लास्ट टाईम आपण ते ऑर्गॅनिक भाजीपाला केला होता, त्याचा व्हिडिओ बनवलेला. तर त्यानंतर मध्ये वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवल्या नव्हत्या. तर आता एक सात आठ दिवसापासून पाऊस पडत होता, त्याच्यामुळे बघा कसं सगळं हिरवंगार झालंय. हे नवीन आपण प्लांट्स लावलेत, काही फांद्या लावल्यात त्यांच्या, पाऊस पडला म्हणून. आणि हे आधीचेच प्लांट्स आहेत, त्यांना बघा किती मस्त आता पालवी फुटली आहे नवीन. तर आपल्या बागेत एक मस्त गोष्ट आहे, ती आज तुम्हाला दाखवायची आहे. तर लिंबू अजून काय फुलं आलेली नाही त्याला. आणि पेरूला बघा, लाल पेरूला छान छान पेरू लागलेत. हे लाल पेरू आहेत. तर एक दीड दोन महिने लागतील त्यांना मोठे व्हायला. चला, जी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ज्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, ती गोष्ट दाखवतो. तर आपण आपल्या बागेत लावले होते अननस, आणि त्या अननसाला हे बघा छान अननस आलंय. तर हे छानपैकी अननस आलंय, ते आपण आज काढणार आहोत. आणि हे बाकीचे अननस हे सुद्धा खूप मोठे झालेत. काही दिवसात त्यांना सुद्धा असं अननस येईल. आणि हे नवीन लागवड केलेले, हे आता रिसेंटली केलेत, त्यांना जवळपास दीड दोन महिने झाले असतील. तर हे अजून एवढे चांगले झाले नाही आहेत. हा एकच अननस, याला इकडनं साईडून पण एक हे फुटलंय बघा, साईडून एक कोंब फुटलाय, म्हणजे इथे पण एक अननस येईल नंतर. तर असं हे अननस आपण आज काढू, कापू. तर आपण आपल्या बागेतलं जे अननस आहे ते आता काढलेलं आहे आणि याला आपण कापून खाऊ. पण हे कापून खाल्ल्यानंतर याचा जो वरचा हा भाग आहे हा आपण कुठेतरी लावू, म्हणजे याच्यातून नवीन एक अननस तयार होईल, याचं एक अजून झाड तयार होईल, म्हणजे हे फुकट जात नाही. तर हे इथून जरी कट केलं आपण असं, ह्याला कट करू, आणि हा वरचा जो शेंडा आहे याला आपण या दुसऱ्या जागी लावू. जर का इथे काही अननस लावले तर इथे आपण त्याला लावूया. याच्यातून आपल्याला अजून एक नवीन झाड तयार होईल. हे असं नॉर्मली पुरून ठेवायचं आणि हा जो मेन भाग आहे याला मस्त कटिंग करू आणि फस्त करून टाकू. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्समधून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवू. अजून बरीच फळं आपल्या बागेमध्ये येतात, नवीन झाडंसुद्धा लावलेली आहेत, त्यांचीसुद्धा माहिती मी तुम्हाला देत राहीन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.